नमस्कार मित्रांनो, मी SomeshMahajan पुन्हा अजून एकदा तुमचं MahitiMarathiSomesh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की हेडलाईन दिली आहे की ब्रेकिंग न्यूजमध्ये की दिवाळीच्या आधीच लाडकी बहिणींना मिळणार चौथा आणि पाचवा हप्ता. तो कधी भेटणार, काय भेटणार याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे चांगलाच बोलबाला सुरू आहे. या योजनेसाठी 1 कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. तसेच योजनेचे जवळपास 3 हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. महिलांसाठी अजून आनंदाची महत्त्वाची बातमी अशी आहे की राहिलेला चौथा आणि पाचवा हप्ता हा हप्ता तुम्हाला ह्याच महिन्यात भेटणार आहे. त्याचं कारण म्हणजे राहिलेला ऑक्टोंबर नोव्हेंबर ह्या महिन्यात जी काही दिवाळी येते त्या दिवाळीचे पैसे म्हणजे भाऊबीजाचे पैसे तुम्हाला येत्या 10 ऑक्टोंबर किंवा 11-12 ऑक्टोंबर ह्या रोजी जाहीर केले जाईल आणि त्या दिवशी तुम्हाला ह्या 2 महिन्यांचे पैसे म्हणजेच 3000 रुपये तुम्हाला ह्याच महिन्यात दिले जाणार आहे. लाडकी बहिणीसाठी अजित पवार दादांनी केलेला हा वादा नक्कीच सक्सेसफुल ठरतो की नाही हे बघण्यासारखं असणार आहे. अजित पवार यांची महाराष्ट्रभरात जनसन्मान यात्रा सुरू आहे. मित्रांनो, जसं रक्षाबंधनाला 3000 रुपये महिलांसाठी गव्हर्नमेंटने म्हणजे सरकारने पाठवले होते एका 2 हप्त्यांचे, तसेच तुम्हाला दिवाळीत भाऊबीजाचे पैसे तुम्हाला ह्याच महिन्यात 10 ऑक्टोंबर रोजी येणार आहे, असा ठाम वादा अजित पवार यांनी माजलगाव येथील सभेतून अजित पवार यांनी केला. तसेच योजनेचे 3 हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता ऑक्टोंबर नोव्हेंबरची प्रतीक्षा संपली आहे. महिलांसाठी लवकरच या महिन्यात पैसे येणार आहे. मित्रांनो, ज्यांना अजूनही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या म्हणजे आतापर्यंत 3 हप्त्याचे पैसे आले नसतील, अजूनही काही महिलांना पैसे आलेले नाहीत, ज्यांना अजूनही फॉर्म भरून अप्रूव्ह झाला आहे पण पैसे आले नाहीत, त्यांनी हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. याची लिंक मी खाली बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा जाऊन तुम्ही बघून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला याच्यात संपूर्ण माहिती भेटून जाईल आणि तुमचे पैसे लवकरात लवकर खात्यावर येतील. माहिती समजली असेल किंवा आवडत असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.